नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेणार आहोत, ज्यामध्ये शिक्षण विभाग माध्यमिक सातारा जिल्हा परिषद सातारा येथील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि या अपडेटनुसार आपले काय मत आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करून ठेवा, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र आहे अध्यक्ष सचिव पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध केलेल्या शैक्षणिक संस्थासोबतचे यादी 57 सातारा जिल्हा सातारा येथील अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे. तुम्ही पाहू शकता, उमेदवार निवडीसाठी पवित्र प्रणालीवर देण्यात येणाऱ्या विकल्प या संबंधीचं उद्बोधन करण्याबद्दलचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्हाला अगोदरही आपण ही अपडेट शेअर केलेली होती की शासन हा काही खाजगी संस्थांना जी मुलाखत आहे ही मुलाखत प्रक्रिया न घेता टेटच्या गुणांच्या आधारेच ही शिक्षक भरती प्रक्रिया करण्यात यावी यासाठीचे महत्त्वपूर्ण आवाहन करणार होते. तर त्या अनुषंगाने तुम्ही इथे पाहू शकता. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये इथे कळवण्यात येत आहे. 16/3/2019 रोजी दिलेल्या सूचनानुसार पवित्र प्रणालीवर ज्या संस्थांनी जाहिराती प्रसिद्ध केली आहे अशा संस्थांना 7/2/2019च्या शासन निर्णयानुसार एका पदासाठी 10 उमेदवार संस्थांना मुलाखतीद्वारे उमेदवार निवडीची संधी किंवा शिक्षक बुद्धिमत्ता व अभियोग्यता टेट परीक्षेतील गुणांच्या आधारे उमेदवाराची निवड संगणक प्रक्रियेद्वारे करून मुलाखतीशिवाय उमेदवाराची निवड असे दोन पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दे तुम्हाला लक्षात येतील की शाळेसाठीचे दोन महत्त्वपूर्ण टॅब राहतील, ज्यामध्ये मुलाखतीद्वारे उमेदवाराची निवड आणि दुसरा जो टॅब राहील तो म्हणजे उमेदवाराची निवड ही मुलाखतीशिवाय. तर हे दोन पर्याय उपलब्ध राहतील आणि या दोन पर्यायांपैकी मुलाखतीशिवाय उमेदवाराची निवड हा पर्याय घ्यावा यासाठीचं हे उद्बोधन करण्यात येणार आहे. तुम्ही पाहू शकता, या संदर्भाने संस्थाचालक यांच्यासाठी उद्बोधन वर्गाचे आयोजन हे मंगळवार 19/3/2019 रोजी अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा येथे दुपारी 3 वाजता करण्यात आलेले आहे आणि येथे मग बाकीच्यांना बोलवलेलं आहे. तर यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा होता जो आपल्याशी शेअर करायचा होता. तर जेणेकरून जर ह्या पद्धतीमध्ये काही संस्था ह्या जर ॲग्री झाल्या की यामध्ये आपण जी उमेदवारांची निवड आहे ही मुलाखतीशिवाय करूयात, तर अशा ज्या टॅबमध्ये त्यांची माहितीही नोंद होईल आणि उद्या चालून पवित्र प्रणालीवर तशा पद्धतीने सुद्धा हे उपलब्ध होऊ शकतात खाजगी संस्था. आता पाहणं गरजेचं आहे की या उद्बोधन वर्गाचा इफेक्ट हा किती प्रमाणात होतो. यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला आणि अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट शेअर करायला मात्र विसरू नका.